माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.
भरून घागरी घेऊ ग सडा टाकाय पाणी देऊ ग, भरून घागरी घेऊ ग सडा टाकाय पाणी देऊ ग.
सोनियाच्या पावलान बाई आली ग सकाळ, सोनियाच्या पावलान बाई आली ग सकाळ, माझी अंबा ग सकाळी करते मंदिर निर्मळ, माझी अंबा ग सकाळी करते मंदिर निर्मळ. नाजूक पायी रुतल बाई खडा ग, नाजूक पायी रुतल बाई खडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.
चला ग मंदिर झाडू ग पाला पाचोळा सारा काढू ग, चला ग मंदिर झाडू ग, पाला पाचोळा सारा काढू ग.
रावळाच अंबा माझे बाई अंगण सारविते, रावळाच अंबा माझे बाई अंगण सारविते. ते मंदिर सारवून कशी रांगोळी काढते, ते मंदिर सारवून कशी रांगोळी काढते. खणखण वाजतोय हातामधला चुडा ग, खणखण वाजतोय हातामधला चुडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.
चला सयानो मिळून जाऊ ग, डोळे भरून आंबेला पाहू ग. चला सयानो मिळून जाऊ ग, डोळे भरून आंबेला पाहू ग.
अंबिका माझी भोळी आली न्हावोनी कल्लोळी, अंबिका माझी भोळी आली न्हावोनी कल्लोळी. नेसली या साडी चोळी कुंकू लावेल कपाळी, नेसली या साडी चोळी कुंकू लावेल कपाळी. ओठी रंगला पानाचा तो विडा ग, ओठी रंगला पानाचा तो विडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.
आया बायानो मिळून जाऊ ग, डोळे भरून देवीला पाहू ग. आया बायानो मिळून जाऊ ग, डोळे भरून देवीला पाहू ग.
माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.
आया बायानो मिळून जाऊ ग, डोळे भरून देवीला पाहू ग. आया बायानो मिळून जाऊ ग, डोळे भरून देवीला पाहू ग. भरून घागरी ग सडा टाकाया पाणी देऊ ग, भरून घागरी घेऊ ग, सडा टाकाया पाणी देऊ ग, भरून घागरी घेऊ ग, सडा टाकाया पाणी देऊ ग.
तुझा छंद लागला. ना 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 ना, तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला, छंद लागला, तुझा छंद लागला.
ऐरोलीमध्ये आलात तुम्ही, अनंत सुतार आणि शशिकला सुतार यांच्या माध्यमातून हा भव्य हल्दी कुमकुम कार्यक्रम कसं पाहता आणि त्यांच्या कार्यांबद्दल तुमचं काय म्हणणं?
खूप खूप छान कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे. मागचा कार्यक्रम पण खूप छान होता आणि हाही खूप छान आहे. आणि स्त्रियांचा, आपल्या भगिनींचा खूपच छान साथ आहे इथे. आणि मी बघते ना, फुल पब्लिक जोरदार, I mean presence खूप आहे. आणि स्त्रीच्या प्रगतीसाठी मी सांगते, आत्मसन्मान, स्त्रीचा आत्मसन्मान आणि आत्मविश्वास स्त्रीलाच जपायला पाहिजे आणि त्याची जबाबदारी पण स्त्रीनीच घ्यायला पाहिजे.
तर काय वाटतं, आत्मसन्मान आणि हा आत्मविश्वास जर स्त्रीनं जर राखला तर कुठंतरी आकाशात गवसणी नक्कीच घालेल माहीत स्त्री.
नक्कीच स्त्रीची प्रगती ती नक्कीच आहे आणि स्त्रीची प्रगती म्हणजे पूर्ण परिवाराची प्रगती असते.
Thank you.
Thank you.
सालाबादप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम करत असतो. ऐरोली सेक्टर प्रभाग क्रमांक 12 सेक्टर 2मध्ये त्या प्रभागालाच मी नाव दिलेलं आहे, आपला प्रभाग आपला परिवार. प्रचंड संख्येने बघितल्या तर भगिनी जमल्या होत्या. एक चांगला करमणुकीचा कार्यक्रम म्हणून पण पार पडला. महिलाही असले, पुरुष कार्यकर्ते असले, आपण सगळे असले. उद्देश एवढाच असतो की सगळ्यांनी एकत्र यावं, थोडासा आनंद घ्यावा. हल्दी कुंकू समारंभ म्हणजे सौभाग्याचं लेण आहे.
की आपल्या एकमेकाचं सौभाग्य कायम राहावं म्हणून ते महिला एकमेकाला आपला हळदी कुंकू लावून परमेश्वरावर प्रार्थना करतात. आपण भाऊ या नात्यानं त्यांच्या पाठीमागे उभं राहू, पण त्यांना सहकार्य करण्याचं, मदत करण्याचं काम. सेक्टर 2मध्ये अनेक समस्या आहेत. महापालिकेच्या समस्या आहे, सिडकोच्या समस्या आहे, MIDC समस्या आहे, MSCBच्या समस्या आहे. अनेक समस्यांचे निवेदन माझ्याकडे कार्यालयात आले आहेत. माझ्या मोबाईलच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून माझ्याकडे तक्रारी येतात. लोकांचं निवारण होत नाही, लोकांचं समाधान होत नाही. मी काही इथला स्थानिक नगरसेवक नाही आहे, समाजसेवक नात्याने काम करतो. दादांचा एक सेवक म्हणून मी काम करतो, दादांचा आदेशानुसार मी काम करतो. भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. भारतीय जनता पक्षात देशभरात पक्ष आहे, केंद्रात सत्ता आमची आहे, राज्यात सत्ता आमची आहे. नवी महापालिकेत 25 वर्ष सत्ता आहे आणि आताही सत्ता आमचीच येईल. न बाळगण्याचे काही कारण नाही. काळ्या दगडावरची रेष नाही. महापालिका सत्ता नवी मुंबई महापालिकेमध्ये आदरणीय गणेश नाईक साहेबांचीच येईल. पण सेक्टर 2 मध्ये ज्या समस्या आहेत ते कोणी सोडवायच्या? त्यासाठी मी हल्दी कुंकू म्हणून समाजातील लोकांना एकच विनंती की दादा विनंती केली, दादा प्रभाग क्रमांक 2 मध्ये लोक आहेत 25-40 वर्ष बैठ्या घरात राहतात. 40 वर्षामध्ये लोक त्यांची घरची संख्या वाढली की नाही? त्यांनी एकाच घरात 2 माणसं राहत होती, ते आता 14-15 माणसांनी कसं राहायचं? मग त्यांनी 2 मजली इमारती 2 मजली आपण बांधू शकत नाही, बांधायला सिडको परवानगी देत नाही, महापालिका परवानगी देत नाही, मग राहायचं कसं राहायचं? लोक पैसे भरायला तयार आहेत, FSI द्या, पण ती मागणीच कोण करत नाही. इथं फक्त नगरसेवक व्हायचं आणि घर बांधलं का माझं काय ते बोल, एवढ्या करिता या सेक्टर 2 मध्ये 3 मध्ये आणि अनेक ठिकाणी असे काय माझे नगरसेवक. मी कोणी नाव घेत नाही, मी स्वतःला शहाणा समजत नाही, पण मी नेहमी म्हणत असतो की माझ्या प्रभागाचा तुम्ही विचारा, कोणाला विचारा, कसल्याही बाबतीत विचारा, घराचेच काय कसल्याही बाबतीत विचारा, कोणाचं लेणं नाही देणं नाही, चाय पिणं ना. म्हणून मी या प्रभागातील लोकांना आश्वासन दिले आज, आणि सर्वांना विचारून आश्वासन दिले. नाईक साहेब आज मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट बोलवल्यामुळे दादा आज कार्यक्रमात येऊ शकले नाहीत. त्यांनी मला फोन केला, दादा अनंता दिल्ली व्यक्त करतो का मी येईन पुढच्या नक्की कार्यक्रमाला. पुढच्या सेक्टर 2 FSI वाढवण्याकरता मी प्रयत्न करणार आहे. ज्या बैठ्या घरी ते 4-4 5-5 माल्याच्या बिल्डिंग झाले पाहिजे, रोज आहेत, किती वर्षी ते रोज मध्ये एका घरात राहतील, त्यांच्या इमारती झाल्या पाहिजे, रेसिडेन्शियल ते कमर्शियल झालं पाहिजे, कमर्शियलचं आता इमारती झाल्या पाहिजे.
रेसिडेंट झाले तर घर इमारती वाढले तर खाली दुकान होईल, दुकान झाले कमसे 2 रुपये भाडे येईल, एक रूमचे 4 रुपये जाते, एक रूम भाड्याने देता येईल, 2 पैसे 2 पैसे बिचाराला भाडे मिळेल. जीवन सुखाने जगण्याकरता आपण हे कार्यकर्ते नात्यानं प्रयत्न केला पाहिजे. ते प्रयत्न त्या हळदी कुंकाच्या माध्यमातून मी आज लोकांना बोलून दाखवलेला आहे आणि मला विश्वास आहे माझा नेता करेलच आणि परमेश्वरीने मला करण्याची शक्ती देईल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचा, माझ्या सर्व प्रमुख पुरुष कार्यकर्त्यांचा सुद्धा अतिशय मेहनत घेऊन हा कार्यक्रम केला. महिलांनी अतिशय मेहनत कार्यक्रम केला आहे. असंख्य संख्येने महिला जमले, तर सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि हळदी कुंकाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.